नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत अशी उडदाची आमटी बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. ही आमटी बनवण्याकरता मी काळी उडीद डाळ घेत आहे. तर ही मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती 2-3 पाण्यातनं स्वच्छ धुतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलं आणि हे मी साधारण 2 तास भिजत ठेवली होती. एक मोठा टोमॅटो आणि कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. एक पेर आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे. 4 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या आहेत आणि एक मिरची मी उभी चिरून घेतलेली आहे. तसंच आता याच्यात घालायला आपल्याला अर्धा चमचा हिंग लागेल. इथे 1.5 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला लागेल, म्हणजे कोल्हापूरचा जो मसाला असतो कांदा लसूण मसाला तो वापरत आहे. अर्धा चमचा आपल्याला जिरं लागेल, अर्धा चमचा हळद लागेल, अर्धा चमचा मोहरी लागेल आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. ही आमटी आपण डायरेक्ट कुकरमध्येच बनवत आहोत. कुकरमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घातलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण अर्धा चमचा जिरं घालूया, हिंग घालूयात आणि लसूण घालूया, कांदा, आलं आणि हिरवी मिरची घालूयात, अर्धा चमचा हळद घालूयात. आणि कांदा थोडासा 1-2 मिनटं आपण छान परतून घेऊयात. बिल्डिंगमध्ये काम चालू असल्यामुळे तुम्हाला आज थोडासा डिस्टर्बन्स येणार आहे, ड्रिलिंगचं काम सुरू आहे. आता हा कांदा आपण 1-2 मिनटं छान परतून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो घालूयात. कांदा छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि मगाशी कढीपत्ता घालायचा राहिला आहे तर तो कढीपत्ता घालूया आणि टोमॅटो छान आपण जरा मऊ मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात.
टोमॅटो छान शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे उडीद डाळ घालूया आणि चवीनुसार मीठ घालूयात. आणि महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, हा आपण 1.5 चमचा घालणार आहोत. सगळं छान मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी घालूयात. आणि याला आपण साधारण 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊयात. उडीद छान शिजलेले आहेत. आपण आता रवीने ना हे चांगले एकजीव करून घेऊयात आणि याच्यामध्ये थोडंसं परत पाणी घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि याला एक छान उकळी आणून देऊयात. मस्त झणझणीत अशी आपली ही आमटी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही आमटी सर्व करूयात. मस्त झणझणीत अशी आपली ही उडदाची आमटी तयार झालेली आहे. ही तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.